नमस्कार, मी गौरी. विघ्नहर टाइम्समध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शिरोली बुद्रुक येथील कुकडी नदीवरील बंधाऱ्याच्या भिंतींना जागोजागी छिद्र पडल्याने त्यामधून मोठ्या प्रमाणावर पाणी गळती होत आहे. या पाणी गळतीमुळे बंधारा कोरडा पडला आहे. यापूर्वी परिसरातील शेतकऱ्यांनी लोकवर्गणीतून या बंधाऱ्याची दुरुस्ती केली होती, परंतु काही वर्षांतच पुन्हा पाणी गळती सुरू झाली. अनेक शेतकऱ्यांचे सिंचन प्रकल्प याच बंधाऱ्यातील पाण्यावर अवलंबून आहेत. त्यामुळे या बंधाऱ्याची त्वरित दुरुस्ती व्हावी अशी नागरिकांची मागणी आहे.
शिरोली बुद्रुक येथील कुकडी नदीवरील कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्याच्या भिंतींना जागोजागी छिद्र पडल्याने त्यामधून मोठ्या प्रमाणावर पाणी गळती होत असल्याने बंधारा कोरडा पडला आहे. त्यामुळे या बंधाऱ्याची त्वरित दुरुस्ती व्हावी अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. यापूर्वी या परिसरातील शेतकऱ्यांनी लोकवर्गणीतून या बंधाऱ्याची दुरुस्ती केली होती, परंतु काही वर्षातच पुन्हा पाणी गळती सुरू झाली. कुकडी प्रकल्पांतर्गत माणिकडोह धरणाच्या लाभक्षेत्रात असलेल्या शिरोली बुद्रुक, शिरोली खुर्द, तेजेवाडी या गावातील लोकांना या बंधाऱ्याचा मोठा उपयोग होतो. या तीनही गावच्या पाणी पुरवठा योजनेच्या विहिरी या बंधाऱ्यालगत असून अनेक शेतकऱ्यांचे सिंचन प्रकल्प याच बंधाऱ्यातील पाण्यावर अवलंबून आहेत. परंतु गेल्या 2 वर्षापासून या बंधाऱ्यातून मोठ्या प्रमाणावर पाणी गळती होत असल्याने नागरिकांना भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. मागील वर्षी झालेल्या कमी पावसामुळे माणिकडोह धरणात उपलब्ध पाण्याची उपलब्धता फारशी नव्हती. तसेच नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात याच धरणातून पूर्व भागासाठी 60 दिवसांचे आवर्तन दिल्याने धरण क्षेत्रातील पाणी साठ्याची टक्केवारी घटली आहे. सध्याच्या दुष्काळी परिस्थितीत माणिकडोह धरणातून 20 दिवसांनी पाण्याचे आवर्तन दिले होते, त्यामध्ये केटीमध्ये पाणीसाठा झाला, परंतु मोठ्या प्रमाणावर पाणी गळती असल्याने आठवड्याभरातच केटी कोरडा पडला. अशा प्रकारे पाणी गळती होत राहिल्यास या परिसरातील नागरिकांना उन्हाळ्याच्या दिवसात तीव्र पाणी टंचाईला सामोरे जावे लागेल. त्यामुळे या बंधाऱ्याची त्वरित दुरुस्ती करावी अशी मागणी परिसरातील नागरिक करत आहेत. दरम्यान गणेशोत्सवातील गणपती, नवरात्रीतील देवीच्या मूर्ती इको फ्रेंडली ऐवजी प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तींचा वापर केला जात असल्याने विसर्जित मूर्ती भग्न अवस्थेत पाहायला मिळतात. तसेच बंधाऱ्यातील पूर्ण पाणी आटल्याने छोटे मासे मोठ्या प्रमाणात मृत झालेले दिसून येतात. Bureau report, Vighnahar Times.
आपण आहोत शिरोली बुद्रुक या ठिकाणी. या ठिकाणी आपण पाहतोय हा कोल्हापूर पद्धतीचा बंधारा आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो या बंधाऱ्यातला म्हणजे भेगा पडलेला हा जो दगडी खांब उभा केलेला आहे त्याच्यातनं पाण्याची गळती मोठ्या प्रमाणामध्ये होते. संबंधित विभागाने याबाबतची काळजी घ्यायला हवी. यावर्षी दुष्काळी परिस्थिती आहे. या बंधाऱ्यावर आजूबाजूच्या सगळ्याच गावांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अवलंबून आहे. मात्र संबंधित विभाग याकडे दुर्लक्ष करतोय. यावर्षी दुष्काळाच्या झळा, दुष्काळाचा फटका या स्थानिक नागरिकांना बसतो. मग शिरोली बुद्रुक असेल, शिरोली खुर्द असेल, तेजेवाडी असेल, कुमशेत असेल, या गावांना हे बंधाऱ्याच्या गळतीमुळे स्थानिक शेतकऱ्यांना कुपनलिका कोरड्या पडलेल्या आहेत. भविष्यकाळामध्ये संबंधित विभाग काळजी घेईल असं आपण अपेक्षा व्यक्त करूया. ह्या बंधाऱ्याची अवस्था अतिशय वाईट झालेली आहे. आपल्या सोबत स्थानिक नागरिक बाळासाहेब विधाटे आहेत. काय त्यांची मागणी आहे, काय व्हायला हवं? तत्कालीन म्हणजे 1995 साली हा बंधारा बांधला गेला. ज्ञानदेव बोराडे यांचं ह्या बंधाऱ्यासाठी योगदान आहे. ज्ञानदेव बोराडे त्यावेळेस भाजप पक्षामध्ये होते, आता ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत. सत्तेवर कोणी असू, अशा प्रकारे जर गळती होत असेल, काम निकृष्ट असेल, दुरुस्त करणं गरजेचं आहे. मात्र तसं होताना दिसत नाही. आपल्यासोबत स्थानिक नागरिक बाळासाहेब विधाटे आहेत. बाळासाहेब, काय सांगाल तुम्ही? या बंधाऱ्यामध्ये पाण्याचा थेंब राहत नाही. या ठिकाणी काही मासे आहेत आपण पाहिलेत, ते सुद्धा मृत पावलेत. काय होणं अपेक्षित आहे?
काय वाणी साहेब, या ठिकाणचा हा जो बंधारा आहे, या बंधाऱ्याच्या याच्यामध्ये शिरोली बुद्रुक असेल, शिरोली खुर्द असेल, तेजेवाडी आहे, आगरचा काही भाग आहे, कुमशेत आहे, या ठिकाणी बऱ्याच मोठ्या प्रमाणात लिफ्ट इरिगेशनच्या योजना याच्यामध्ये. तर हा जो या ठिकाणचा एक हा केटी आणि याच्या पश्चिमेला एक केटी आहे कुमशेतच्या हद्दीमध्ये, ह्या केटीचं पाणी त्या केटीला लागलं पाहिजे आणि हे लागत होतं. पण काय झालं का बांधकाम याचं हे झालेलं आहे, याच्यावरती सगळ्यांनी लक्ष द्यायला पाहिजे, शासनाने लक्ष द्यायला पाहिजे, दुरुस्ती करायला पाहिजे. परंतु
नाही, मग हा जर बंधारा गळतोय तर तुम्ही ग्रामपंचायतीच्या माध्यमातून संबंधित विभागाला का कळवत नाही?
या संदर्भामध्ये ग्रामपंचायतीने हा जो बंधारा आहे, या बंधाऱ्याच्या याच्यावरती या ठिकाणचे जे लिफ्ट इरिगेशनमधले जे शेतकरी आहेत यांची एक सोसायटी बनवलेली आहे याच्यावरती हे करण्यासाठी. यांनी त्याची देखभालीचा खर्च म्हणजे त्याला ढापे टाकणे, त्याची जी दुरुस्ती आहे ही दुरुस्तीच्या या संदर्भामध्ये तर आम्ही ग्रामपंचायतीमध्ये मग शिरोली बुद्रुक ग्रामपंचायत असेल, तेजेवाडी ग्रामपंचायत, शिरोली खुर्ची ग्रामपंचायत, या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आम्ही वेळोवेळी शासनाकडे याचा पाठपुरावा केलेला आहे. परंतु याच्यावरती कुठल्याही प्रकारची हे केलेली नाही. याच्या संदर्भामध्ये आमच्या ग्रामपंचायतीचे जे हे आहेत, आम्ही सगळेजण याच्यामधून आम्ही याला फायबर ढापे टाकण्यासाठी आम्ही इंदापूरला जाऊन आलो होतो. याचे फायबर ढापे कसे असतात ते टाकले तर याच्यामध्ये पाणी अडेल का, पण फायबर ढाप्याचं त्यांचं आम्ही त्याच्यावरती याच्यावर दुरुस्ती पण केलेली होती.
संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना ही बाब निदर्शनात का आणून देत नाही? केवळ पत्रव्यवहार केला म्हणजे जबाबदारी संपते असं नाही. जर गलेलठ्ठ पगार घेणारे अधिकारी इकडे येत नसतील तर त्यांचा कान धरून आणला पाहिजे.
नाही त्या अधिकाऱ्यांना ना आमच्या ग्रामपंचायतीने आम्ही सगळ्या इथल्या या ठिकाणच्या संबंधित या आजूबाजूच्या याच्या गावातल्या यांनी संबंधित यांना गेलेले आहेत, पण याच्याकडे दुर्लक्ष करत नाही, म्हणजे याच्याकडे दुर्लक्ष करतात ते.
शिरोली बुद्रुकमधला हा मोठा बंधारा, या ठिकाणी गणपतीच्या वेळेस गणपती विसर्जन केलं जातं, नवरात्राच्या वेळेस देवींचं विसर्जन केलं जातं. आपण या ठिकाणी काय पाहतोय की काही मूर्ती आजही एक वेगळ्या चित्रविचित्र अवस्थेमध्ये पाहायला मिळत आहेत. काय होणं अपेक्षित आहे?
काय आहे वाणी साहेब, मुळात सगळ्यात पहिल्या प्रथमे ना ह्या केटीवेअरची याची दुरुस्ती व्हायला पाहिजे. आणि हा पूर्ण क्षमतेने ना, पूर्ण क्षमतेने हा आत्तापर्यंत आहे ना, हा पूर्ण क्षमतेने कधी भरलाच नाही. हा पूर्ण क्षमतेने असा भरला नाही का याचे जास्तीत जास्त 4 ढापे टाकतात, 4 ढाप्यांच्या वर इथे ढापे टाकत नाही. कारण एक मागे एक शेतकरी त्याच्या शेतामध्ये जरा थोडा ओलावा जातो, याचा पाण्याचा तिवट जातो, त्याच्यामुळं ते येतात याला पारी घालतात आणि पारी त्याचे ढापे उचकटतात आणि याला काय करतात काय, याला लोकप्रतिनिधी ते अशा शेतकऱ्यांना पाठीशी घालतात. ते एका याच्यामुळे ना इथल्या आणखी अशा हजारो शेतकऱ्यांचं नुकसान होते.
नाही नाही, लोकप्रतिनिधी म्हणजे ग्रामपंचायत सदस्य, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य का तालुक्याचे आमदार?
नाही नाही, तालुक्याचे लोकप्रतिनिधी, मी तुम्हाला याच्या म्हणजे फार म्हणजे यांनी सांगतो, जाणीवपूर्वक सांगतो आणि यांनी सांगतो का ह्या ठिकाणच्या याला त्या ज्या पूर्ण क्षमतेने का भरत नाही तर याला तालुक्याचे लोकप्रतिनिधी त्या शेतकऱ्याला पाठीशी घालतात, हा माझा आरोप आहे.
तुम्ही असा खोटा, चुकीचा, बिनबुडाचा आरोप कसा करता?
नाही नाही, असे या संदर्भामध्ये आमचं त्या ठिकाणी आहे ना, आम्ही इरिगेशनच्या त्या अधिकाऱ्यांकडे आम्ही याच्या संदर्भामध्ये बऱ्याच वेळा आमचे वादविवाद झालेत. आम्ही इथे ढापे टाकलेले आहेत ना, हे ढापे सुद्धा आम्हाला काढायला लावलेत, त्यांनी काढलेत येऊन इथे. अशी का संबंध या ठिकाणच्या ज्या शेतकऱ्याच्या याच्यामध्ये हे जाते, ज्या शेतकरी मोरे म्हणून आहे, प्रभाकर मोरे, प्रभाकर मोरे आहे ना, त्यांच्या शेतामध्ये याचं पाणी जातं, याच्या बॅकवॉटरचं.
कोण शेतकरी? मग एखाद्या शेतकऱ्याच्या जमिनीचं नुकसान होत असेल तर तालुक्याच्या आमदारांनी थोडंफार समजून सांगितलं तर बिघडलं कुठं?
अहो त्या आमदारांनी तो जो कार्यकर्ता आहे त्याचा मुलगा यांचा कार्यकर्ता असल्यामुळे कार्यकर्त्याला वाचवण्यासाठी आहे ना, याची पाण्याची पूर्ण क्षमतेने लोड भरतच नाही त्याचा या केटीवेअरचा.
शिरोली बुद्रुक हे गाव स्वर्गीय निवृत्तीशेठ शेरकर यांचं हे जन्मगाव. निवृत्तीशेठ शेरकर यांनी विघ्नहर सहकारी साखर कारखाना उभा केला, खासदारकी सुद्धा त्यांनी उपभोगली, त्यांचं हे गाव आहे. वास्तविक लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आपल्या सोबत या गावचे पोलीस पाटील अमोलजी थोरवे आहेत. थोरवे साहेब, तुम्ही काय सांगाल? तुम्ही एक पत्रकार पण आहे. बंदराची गळती मोठ्या प्रमाणात होते, पाणी साठलं जात नाही, या ठिकाणी मासे पण मेलेले आहेत, काय होणं अपेक्षित आहे? तुम्ही मागणी काय कराल?
ह्या बंधाऱ्याची गेल्या वर्षी तात्पुरत्या प्रमाणात दुरुस्ती झाली होती. आजही आपण पाहिलं तर नव्याने लावलेलं सिमेंट असंही हाताने निघते अशी परिस्थिती आहे. उन्हाळ्याच्या दिवसात दुरुस्ती केल्यामुळं त्याला पुरेशा प्रमाणात पाणी न मिळाल्यामुळं ते सिमेंट असं इतकं काही भक्कमपणा त्याला आलेला नाही. दुसरी गोष्ट अशी की याच्यासाठी लोकसहभागातून दुरुस्ती करणं किंवा ग्रामपंचायतच्या माध्यमातून दुरुस्ती करणं हा काय पर्याय बाब किंवा पर्यायी भाग असू शकत नाही, कारण एवढ्या मोठ्या बंधाऱ्याला चांगल्या टेक्नॉलॉजीचा वापर करून याची दुरुस्ती व्हायला पाहिजे. मग ती वरचेवर दुरुस्ती नुसत्याच दर्जा भरल्या दगडांच्या म्हणजे गळती थांबेल असं काही नाही. धरणाला ज्या पद्धतीने त्याच्या भिंतीची दुरुस्ती केली जाते त्या पद्धतीनं या केटीच्या जो बंधारा आहे त्याच्या गळती होणाऱ्या भिंतीची दुरुस्ती करण्याची आवश्यकता आहे, पण ती दुरुस्ती शासनाच्या माध्यमातूनच होऊ शकते, लोकसहभागातून ती करणं इतकं सोपं नाही. त्यामुळं जो लघु पाटबंधारे विभाग आहे यांनी या बंधाऱ्याच्या दुरुस्तीकडं लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे. शिवाय आता यंदाचा उन्हाळा हा दुष्काळी परिस्थितीचा मोठ्या प्रमाणावर या उन्हाळ्यात परिणाम होणार आहे. पाण्याची जी उपलब्धता आहे ती अतिशय कमी आहे. या कुकडी नदीतून साधारणतः मागील महिन्यात 60 दिवसाचं पूर्व भागासाठी पाण्याचं आवर्तन दिलेलं आहे. तर जे आवर्तन दिलं त्याच्यात कुकडी प्रकल्पाअंतर्गत एक 4% 4 TMC पाणी साठा हा जास्त सोडला गेला आहे. त्यामुळं या आता ह्या येणाऱ्या कालावधीत शासनाच्या माध्यमातून पाटबंधारे विभागाकडून सांगण्यात येतं 20 दिवसांनी आवर्तन देण्यात येईल, पण ते कितपत पुरेल आणि स्थानिक आमदार सांगतायत की पाण्याचा थेंबही कमी पडू देणार नाही. पण आज शिरोलीसारख्या गावची अशी परिस्थिती आहे की इथून तुम्ही नदीने पायी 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 कुमशेतच्या बंधाऱ्यापर्यंत जाऊ शकता, जो नवीन बंधारा खोदलाय, म्हणजे नदीला आज पाण्याचा थेंबही शिल्लक राहिलेला नाही. नुसत्याच लोकप्रतिनिधींच्या आश्वासनावर लोकांनी जगायचं का? वास्तविक पाहता ही संधी आहे. ह्या बंधाऱ्याची दुरुस्ती या कालावधीत सहज होणं शक्य आहे जर शासनाने मनावर घेतलं तर. आणि जर याची दुरुस्ती झाली आणि व्यवस्थित जर बंधारा केला तर निश्चितपणे 20 दिवसाचं आवर्तन नाही, महिन्यांनी जरी आवर्तन दिलं तर इथल्या लोकांना ते पाणी पुरेल, इथल्या शेतीचं नुकसान होणार नाही. दुसरी गोष्ट, तिन्ही गावच्या म्हणजे शिरोली बुद्रुक, शिरोली खुर्द आणि तेजवाडी या तीनही गावच्या पाणी पुरवठा योजना या बंधाऱ्यावरच अवलंबून आहेत. त्याच्यामुळं त्या बंधाऱ्यात पाणी येणं अपेक्षित आहे, पण पाणी येण्याच्या अगोदर या बंधाऱ्याची दुरुस्ती जर झाली नाही तर पाणी आणूनही त्याचा काही उपयोग होणार नाही. त्याच्यामुळे बंधाऱ्याची दुरुस्ती होऊनच पाणी सोडावं, पण ती लवकरात लवकर युद्ध पातळीवर हे काम करण्यात यावं अशी आमच्या ग्रामस्थांची शासनाकडे मागणी आहे.
या बंधाऱ्यामध्ये पाणी सोडल्यानंतर साधारण पाणी किती दिवस राहतं?
आज मितीला जर तसं गळती जर झाली नाही तर एक महिनाभर पाणी यात राहू शकतं, पण आता गळतीच एवढ्या मोठ्या प्रमाणावर होते का आज वरून पाण्याचा पुरवठा बंद झाला की 8 दिवसात या केटीचं पाणी संपून जातं.
यंदाचा उन्हाळा कडक आहे, यावर्षी दुष्काळी परिस्थिती आहे. अशा प्रकारे जर पाणी या बंधाऱ्यात राहत नसेल तर आजूबाजूच्या शेतकऱ्यांबरोबरच ज्या लोकांचं, ज्या ग्रामपंचायतीचं पाणी या बंधाऱ्यावर अवलंबून आहे त्यांची मात्र मोठ्या प्रमाणामध्ये अडचण होणार आहे. पाटबंधारे विभाग, लोकप्रतिनिधी याबाबतची काळजी घेतील आणि आधुनिक पद्धतीनं हे जे लिकेज आहे ते कायमस्वरूपी बंद करतील. तुम्ही काय सांगाल, काय होणं अपेक्षित आहे?
माझ्या मते आम्ही धरणग्रस्त आहोत. शिरोली झालं, तेजवाडी झालं, शिरोली खुर्द झालं, आमच्या जमिनी कुकडी प्रोजेक्टमध्ये गेलेल्या आहेत आणि आम्ही याची मागणी केली म्हणजे ज्ञानदेव बोराडेच्या काळामध्ये, आणि मागणी केल्यानंतर केटी मंजूर झाला. सेठ साहेबांनी त्यासाठी प्रयत्न केले, अण्णांनी सुद्धा प्रयत्न केले आणि हा केटी उभा राहिला. पण पाऊस पर्जन्यमान भरपूर होतं त्या काळामध्ये आम्हाला काय याची गळतीची जाणीव झाली नाही. पण दिवसेंदिवस जसं जुना होत चालला तसं तशी गळती वाढली आणि शासनाने पाणी जरी सोडलं, आता प्रतिकूल परिस्थितीमध्ये पाणी शासन सोडणार आहे आणि ते पाणी गळून गेल्यावर ह्या शिरोलीपासूनची जी जुन्नरपर्यंतची गावं आहेत त्या गावांना पिण्याचं पाणीसुद्धा मिळणार नाही. शेतकऱ्यांची मोठमोठे लिफ्ट आहेत, 30-30 हाऊस फोरची, 15-15 हाऊस फोरची लिफ्ट आहेत, त्यांना पाणी मिळत नाही. म्हणजे पर्यायी शेतकरी उपाशी आणि ग्रामस्थ सुद्धा पाण्याविना काय राहणार आहेत, म्हणजे त्यांची तहान भागणार नाही, अशी परिस्थिती वाणी साहेब आहे. आणि याला एकच परिस्थिती जबाबदार आहे कोण, तर शासन जबाबदार आहे. शासन का जबाबदार आहे? नाही त्या वेळेला 60 दिवस आवर्तन केलं पाण्याचं आणि त्या आवर्तनामुळं ही वेळ आपल्यावर आली, नाहीतर ही वेळ आपल्यावर आली नसती. मे ते जूनपर्यंत हे पाणी आपल्याला पुरलं असतं. म्हणून इथून पुढं शासनानं याची खबरदारी घ्यावी आणि आम्हा हे जे धरणग्रस्त आहोत या धरणग्रस्तांना कायमस्वरूपी न्याय मिळावा आणि आमच्या केटीची दुरुस्ती व्हावी.
आमदार शरददादा सोनवणे, आपण खूप कार्यक्षम आहात. हे लोकांचं गाऱ्हाणं तुमच्यापर्यंत आम्ही जाहीर घालतोय. शासनाच्या स्तरावर हा बंधारा तातडीने दुरुस्ती होईल अशी आपली अपेक्षा आहे.
ही वस्तुस्थिती आहे की या ठिकाणी आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाहतो की त्या ठिकाणी पाणी पाहायला मिळत नाही, परंतु इथली परिस्थिती इतरांपेक्षा वेगळी आहे की या ठिकाणी आपल्याला पाणी पाहायला मिळते, परंतु आता जे आमचे ग्रामस्थ मंडळी असतील, बाळासाहेब विधाटे असतील, अमोल थोरवे असतील, राऊत सर असतील, बोराडे सर असतील किंवा ग्रामपंचायत सदस्य उकिरडे साहेब असतील, यांनी जी वस्तुस्थिती मांडलेली की हे पाणी जातंय किंवा जरी धरलं तरी या केटीमध्ये राहत नाही, पाणी जाताना आपल्याला दिसतंय परंतु प्रत्यक्षामध्ये त्याचा इथल्या शेतकऱ्यांना उपयोग होत नाही. त्याच्यानंतर इथं जे काही थोडीफार काही जी हे बागायत वगैरे आहेत ते त्याला सुद्धा थोडासा हे त्रासदायक झालेला आहे. थोडंफार असे मोठाले प्रकल्प म्हणल्यावर थोडेफार इकडे तिकडे शेतकऱ्यांच्या थोडे अडीअडचणी असू शकतात, परंतु या ठिकाणचे लोकप्रतिनिधी किंवा सर्व शेतकरी हे जर एकत्र जर बसले तर तो सुद्धा प्रश्न मिटू शकतो. कारण सगळ्यांनी जर समजून उमजून घेतलं, सध्याची जी परिस्थिती आहे, आताशी जानेवारी महिना चालू झालेला आहे, अजून जून महिन्यापर्यंत सगळ्यांना ह्या भागामध्ये सगळ्यांना हा त्रास काढायचा आहे. तर या आमच्या गावाने किंवा ग्रामपंचायतमधल्या लोकांनी जे किंवा सगळ्या ग्रामस्थ मंडळींनी ही जी महत्त्वाची सूचना किंवा जे एक प्रकारचे निवेदन म्हटलं तरी चालेल की हे नम्र निवेदन आहे की जेणेकरून या परिस्थितीमध्ये सगळ्यांना सामोरं जाता आलं पाहिजे किंवा पिण्याचा प्रश्न सुटला पाहिजे किंवा छोटे छोटे जे उद्योग आहेत या केटीमध्ये जर पाणी जर धरलं तर त्या ठिकाणी मत्स्य व्यवसाय असेल किंवा गोरगरीब शेतकरीसुद्धा किंवा जैवविविधतेचा प्रश्न असेल की हे सगळे प्रश्न सुटू शकतील. या ठिकाणी जो ग्रामस्थांनी मुद्दा मांडलेला आहे हा अतिशय रास्त आहे. लोकप्रतिनिधीसुद्धा अतिशय चांगलं नेतृत्व आहे आणि ते लवकरात लवकर या ठिकाणी लक्ष घालतील आणि ह्या भागाचा प्रश्न मिटवतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
ही जी कुकडी नदी, या कुकडी नदीवरती पूर्वेला येडगाव धरण आणि पश्चिमेला माणिकडोह धरण. या येडगाव धरणाचं जे बॅकवॉटर जे आहे तो बॅकवॉटर ह्या ठिकाणापर्यंत येतं आणि ज्या ठिकाणी बॅकवॉटर येतं त्याच ठिकाणी आपण हा केटी उभा केलेला आहे. हा जो केटी आहे हा केटी ते माणिकडोह धरण, या माणिकडोह धरणाच्या याच्यामध्ये पूर्व पश्चिम पट्ट्यामध्ये माणिकडोह धरण झाल्यामुळे सर्व पाणी जे आहे ते माणिकडोह धरणामध्ये अडवलं गेलं आणि अडवलं गेल्यानंतर मधल्या याच्यामध्ये असे एक 2 ते 3 केटीवेअर या ठिकाणी मध्ये बांधले गेले आणि ह्या केटीवेअर बांधल्यामुळे जर या अशा केटीवेअरमधलं पाणी निघून गेलं आणि नदीमध्ये जर पाणी जर या ठिकाणी जर राहिलं नाहीच तरी ह्या ठिकाणी जे जलचर प्राणी असतील, जलचर वनस्पती असतील, यांचा पाणी नसल्यामुळे यांचा ऱ्हास होतो, म्हणजे यांचं अस्तित्वच नष्ट होते. आत्ता आपण या ठिकाणी जे दाखवलं तर मासे मरून पडलेले आहेत, पाणीच नाही तर ते मासे जगणार कसे ना. तर <coughs> सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे का पर्यावरणाचा जो ऱ्हास होतोय तर त्याला केवळ कारण, एकमेव कारण एक आहे का ह्या केटीवेअर जे आहेत हे केटीवेअरला जी गळती लागली आणि या गळतीमुळे पाणी राहत नाही. लवकरात लवकर ह्या केटीवेअरची दुरुस्ती करून या ठिकाणी पाणी जर अडवलं तर जलचर प्राणी असतील, वनस्पती असतील, पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून याचा मोठ्या प्रमाणात उपयोग होईल.
बंधारा वास्तविक पाहता पूर्ण क्षमतेने आतापर्यंत भरलेला नाहीच आहे, परंतु तरी देखील या ठिकाणी हे दुरुस्तीच्या बाबत जो प्रश्न निर्माण झालेला आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी गळती नेहमीच होते, म्हणजे जवळजवळ एक 7 ते 8 वर्षापासून, आणि त्याच्यावर तात्पुरत्या स्वरूपात इलाज म्हणजे ग्रामपंचायत आणि याच्यातले लाभधारक जे शेतकरी आहे त्यांच्यामार्फत या ठिकाणी दुरुस्ती केली जाते. मागील वर्षी आता मी हे लाभ क्षेत्रामध्ये या ठिकाणी माझी सुद्धा मोटर या केटीमध्येच आहे आजूबाजूचे शिरोली खुर्द झाले, शिरोली बुद्रुकचे, तेजेवाडीच्या शेतकऱ्यांची मिटिंग घेऊन त्या ठिकाणी एकत्रितरित्या हॉर्स पॉवरवर वर्गणी करून मागील वर्षी 70 ते 80 हजार रुपये या ठिकाणी केटीला दुरुस्तीसाठी खर्च केलेला आहे. संपूर्ण रक्कम जमा झालेली नाही. उर्वरित रक्कम जी आहे कारखान्याचे चेअरमन सत्यशील दादा शेरकर यांनी त्या ठिकाणी टाकली आणि केटीची दुरुस्ती केली. परंतु पत्रकारांनी ज्याप्रमाणे सांगितलं, काम जो अल्पावधीत त्या ठिकाणी पूर्ण झालं, पूर्ण क्षमतेने त्या ठिकाणी पाण्याचा वापर किंवा पाणी त्याला न मिळाल्यामुळं किंवा काम त्या ठिकाणी झाल्यानंतर पुन्हा पाणी आल्यामुळं पाणी धरलं गेलं आणि पुन्हा त्या ठिकाणी थोडे 1-2 ते 3 महिने लिकेज थांबला आणि पुन्हा ते लिकेज चालू झालेले आहे. तर आमची अशी अपेक्षा आहे सर्व शेतकऱ्यांची की या ठिकाणी या केटीची दुरुस्ती ही तात्काळ करण्यात यावी. त्याचबरोबर मागील वर्षीचा अनुभव या ठिकाणी आमच्या जमेस आहे. गावाला पाणी पिण्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी कमतरता भासलेली होती. गावच्या 2 विहिरी आहेत पाणी पुरवठ्याच्या, त्याच्यामध्ये एका विहिरीचं काम आम्हाला पुन्हा पूर्ण क्षमतेने त्या ठिकाणी करावं लागलं. त्यावेळेस गावाचा पाणी पिण्याचा सुद्धा प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लागलेला आहे. तर या ठिकाणी आमच्या सर्व शेतकऱ्यांच्या ह्या ज्या मोटर्स आहेत ह्या सर्व बंद आहेत आता एक 15 ते 20 दिवसापासून. आणि आता त्या प्रत्येक मोटरपाशी तुम्ही जर पाहिलं प्रत्यक्षदर्शी एक पाण्याचा थेंब सुद्धा नाही आहे. त्यामुळे शेतकरी पूर्ण गावातला अडचणीत ह्या आलेला आहे. म्हणजे ह्या केटीच्या लाभ क्षेत्रात असलेला पूर्व भागातल्या शेतकऱ्यांचा प्रश्न थोडासा नाही आहे. त्या ठिकाणी धरणाच्या बॅकवॉटरमुळं त्या ठिकाणी पाणी आहे, परंतु पश्चिम भागामध्ये केटीवर पूर्णपणे अवलंबून असणारे शेतकरी जे आहेत ते पूर्णपणे आता ब्लँक झालेले आहेत.
यंदाच्या वर्षी पाण्याची भीषण परिस्थिती आहे. या 24-25 वर्षापूर्वी बांधलेला हा बंधारा जर वेळीच दुरुस्त केला नाही तर शिरोली बुद्रुक, शिरोली खुर्द, तेजेवाडी, अमरापूर भविष्यकाळामध्ये टँकर पुरावा लागेल अशी परिस्थिती आहे. पाटबंधारे विभाग विद्यमान आमदार शरददादा सोनवणे यात लक्ष घालून तातडीनं हा बंधारा दुरुस्त करतील, याची गळती थांबवतील आणि या लोकांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवतील अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, शिरोली बुद्रुक.
आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. धन्यवाद.